मराठा समाजाला कुणबी दाखला मिळण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांनी थेट प्रांताधिकारी सचिन इतापे यांना फोन लावून फैलावर घेतला आहे.
आमदार प्रणिती शिंदे या दिनांक 15 मार्च रोजी गावभेट दौऱ्यानिमित्त मोहोळ तालुक्यातील पेनूर गावात गेले असता यावेळी मराठा समाजातील बांधवांनी कुणबी दाखल्यासाठी अर्ज करून अनेक महिने झाले असूनही आम्हाला दाखले मिळत नाहीत असं आमदार प्रणिती शिंदे यांना सांगितलं असता आमदार प्रणिती शिंदे यांनी याविषयी तिथूनच थेट मोहोळ पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इतापे यांना फोन करून जाब विचारणा केली. यावेळी प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी 2 दिवसात दाखले देण्यात येतील असं सांगितलं. तेव्हा आमदार प्रणिती शिंदे यांनी 2 दिवसात कुणबी दाखले द्या, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल असा इशारा दिला.
प्रांत साहेब, आता मी पेन्नूर गावात आहे. इथे कुणबीचे दाखले पण सोडले नाही आहेत. हो, मोहोळ तालुका पेन्नूर गाव, कुणबीचे दाखले जानेवारी महिन्यापासून सोडलेच नाही आहेत. हे काय शासनाचा दबाव एवढा आहे की तुमच्यावर का? हां हां, नाही नाही, इथे कोणालाच मिळाले नाही आहेत. एक काम करा प्रांत साहेब, आता आपण तुम्हाला माहिती आहे, तुमच्यावर पण दबाव तंत्र हे सगळे भाजपची लोक वापरतात. आता ह्या पेन्नूर गावाचे जेवढे कुणबी दाखले आहेत ते सगळे 2 दिवसात तुम्ही दिले पाहिजेत. मी येणार आहे वाटप करायला.
धन्यवाद, धन्यवाद.